नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shubhangi Umbare Vlog. तर मी माझं छोटंसं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आज मुलांना व मिस्टरांना टिफिन देण्यासाठी मी जे काही बनवणार आहे ते तुमच्याशी शेअर करत आहे. तर ते मी सुरुवातीला वांग्याची भाजी बनवायला घेतलेली आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकलं, लसण टाकलं, जिरे टाकले आणि त्यानंतर तेलामध्ये मस्त अशी वांगी फ्राय करून घेतली व त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकून थोडा वेळ झाकून ठेवली. त्यानंतर झाकल्यानंतर वांगी अशी मऊसर झाल्यानंतर त्यामध्ये कुट्टा मसाला आणि हळद टाकून ते मस्त एकजीव करून घेतलं व त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून नंतर वांग्याची भाजी शिजायला सोडून दिली. त्यानंतर एका साईडला मी नंतर कणिक मळून घेतली, कारण सकाळची रुटीन खूप घाईघाईची असते. मुलं स्कूलमध्ये जायचे असतात, मिस्टर स्कूलमध्ये जायचे जायचे असतात, म्हणून मला शूट करायला टाईम मिळत नाही. परंतु तरी देखील म्हणलं चला आता थोडंफार काही तुमच्याशी शेअर करूयात. सकाळचं धावपळीचं जे रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करूयात म्हणून मग मी शेअर करायला घेतलं. त्यानंतर ही एका साईडला वांग्याची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर पोळ्या बनवायला घेतल्या. पोळ्या बनवल्या, मुलांचे व मिस्टरांचे पूर्ण टिफिन वगैरे पॅक केले आणि त्यांना स्कूलसाठी ते सर्वजण तयार होऊन क्लिनिंगचे वगैरे कामे पूर्ण करून घ्यावेत म्हणून मग पूर्ण घर वगैरे स्वच्छ केलं आणि राहिलेल्या वेळेमध्ये म्हणलं चला आता साय टाकली होती मी विरजत. तर मी दररोजचे जे दूध आहे त्याच्यावरची जी साय निघते ते विरजत टाकून त्यावरचं तूप बनवते, कारण आम्हा सर्वांना घरचंच तूप आवडतं, विकतचं तूप आवडत नाही. त्यासाठी मग नंतर साय हलवायला घेतली आणि त्यापासून नंतर लोणी बनवून त्यापासून मग नंतर मी तूप बनवत असते. मला मिक्सरमधून काढलेलं लोणी आवडत नाही, कारण मला हातानेच असं रवीने हलवलेलं लोणी आवडतं, खूप फास्ट निघतं. काय करायचं, फ्रीजमधून काढून रूम टेम्परेचरवर आलं की नंतर लगेच हलवायला घ्यायचं, थोडंसं गरम पाणी टाकायचं, खूप छान प्रकारे लोणी निघतं. त्यानंतर म्हणलं चला आता थोडंसं हे दूध राहिलेलं आहे तर आपण दही बनवायला घेऊ. त्यामध्ये थोडंसं 2 चम्मच ताक टाकलं आणि दूध विरजायला टाकलं. आणि हे पहा, मी गॅसवर आता तूप बनण्यासाठी लोणी ठेवलेलं आहे. खूप असा घरामध्ये सुगंध दरवळत होता तुपाचा, खूपच छान वास येत होता. आम्हा सर्वांना तूप खूप आवडतं, त्यामुळे मग तूप बनवलं. त्यानंतर माझं डाएटचं रुटीन होतं. तर चला जेवणाची वेळ झाली होती, जेवणासाठी घेतलं पोळी, भाजी, ताक आणि मेथीची भाजी आणि बीट हे सर्व जेवायला घेतलं. या तुम्ही पण जेवायला. हे होता छोटासा व्लॉग. आवडला असेल तर like, share and please subscribe करा आणि कमेंट करा.